पांढरे केस काळे करण्यासाठी काही मोजक्या वस्तू वापरून आपण या व्हिडिओमध्ये मेहंदी कशी भिजवायची हे पाहणार आहोत. बऱ्याच ताईंचा प्रश्न असतो की ताई, मेहंदीने केस म्हणजे नॉर्मल जी नॅचरल मेहंदी असते त्याने केस पांढरे जे आहेत ते काळे होत नाही तर लाल होतात. तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण नक्की पाहायचा आहे, स्किप करायचा नाही आहे. फक्त आणि फक्त काही मोजक्याच वस्तू या व्हिडिओमध्ये आपण वापरणार आहोत. खूप तामझाम अजिबात करणार नाही आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, कमीत कमी इन्ग्रेडियंट्स वापरून कमीत कमी वेळेमध्ये आपण मेहंदी कशी भिजवायची आणि ती कशी अप्लाय करायची हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून तुमचे जे पांढरे केस आहेत ते काळे होतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. त्यासाठी एक लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये जवळजवळ 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला घालायचे साधारणतः 2 चमचे चहा पावडर. तर जी नॉर्मल आपण चहामध्ये वापरतो तीच चहा पावडर आपल्याला वापरायची आहे आणि आता याला ठेवायचं आहे गॅसवरती. तर चला गॅसवरती ठेवू. लोखंडाची कढई यासाठी आवश्यक आहे ताईंनो की लोखंडाचे जे गुण आहेत, लोह गुण जे आहेत ते आपल्या मेहंदीमध्ये उतरतात आणि त्यामुळं आपल्या केसांना काळा कलर येण्यासाठी मदत होते. त्यामुळं सांगते की जेव्हा पण तुम्ही मेहंदी भिजवता त्यासाठी मेहंदीसाठी एक खास लोखंडाची कढई नक्की ठेवत जा. तर इथं आपण लोखंडाच्या कढईमध्येच मेहंदी भिजवणार आहोत आणि लोखंडाच्या कढईमध्येच हे जे पाणी बनवून तयार करणार आहोत ते सुद्धा लोखंडाच्या कढईमध्येच करणार आहोत. तर थोडासा याला 5 ते 6 मिनिट आपण वेळ देऊ आणि त्यानंतर हे पाणी उकळेल. उकळल्यानंतर साधारणतः 2 मिनिट आपल्याला लागणार आहे. टोटल आपल्याला याच्यासाठी फक्त आणि फक्त 5 मिनिट लागतील असं मी म्हणेन. तर 5 मिनिटांमध्ये आपलं हे जे पाणी आहे उकळून तयार होईल आणि त्यानंतर पुढची जी स्टेप आहे ती करायची आहे. आता पुढची स्टेप कोणती? आता पाणी आपल्याला थंड करायचं नाही आहे, फक्त उकळून झालं की लगेच पुढची स्टेपला आपण लागलेलो आहोत. तर दुसरी एक लोखंडाची कढई घेतलेली आहे मी. माझ्याकडे भरपूर लोखंडाच्या कढई आहेत त्यामुळे मी याचा वापर करते. जर तुमच्याकडे एकच लोखंडाची कढई असेल तर त्याच लोखंडाच्या कढईमध्ये तुम्ही ते पाणी काढायचं आहे गाळून आणि त्याच कढईमध्ये मेहंदी भिजवायला सुरुवात करायची. तर इथं बघा, मेहंदी आपल्या गरजेनुसार घ्यायची आहे आणि मेहंदी कोणती घ्यायची, केमिकलवाली मेहंदी अजिबात घ्यायची नाही आहे. तर आपल्याला नॅचरल जी मेहंदी असते ती घ्यायची. तर इथं तुम्ही पतंजलीची मेहंदी घेऊ शकता, गणपती छाप घेऊ शकता किंवा तुम्ही जे रेग्युलर वापरता ती सुद्धा घेऊ शकता. फक्त लक्षात ठेवायचं की केमिकलवाली मेहंदी आपल्याला यूज करायची नाही आहे, कारण की केमिकलपासून आपल्या केसांचं संरक्षण आपल्याला करायचं आहे. तर बघा, मी इथं नुपूर मेहंदी घेतलेली आहे आणि त्यामध्ये गरजेनुसार मेहंदी घेतली मी. साधारणतः 8 ते 10 चमचे मला लागेल एवढी मेहंदी घेतलेली आहे. आवळा पावडर घालते त्यामध्ये एक चमचा, एक मोठा चमचा आवळा पावडर घालते आणि त्यानंतर खूपच बेसिक वस्तू आपण वापरत आहोत, खूप तामझाम अजिबात करायचं नाही आहे. त्यानंतर मी शिकेकाई पावडर घातलेली आहे 1 चमचा.
आणि इथं हे लाल जे दिसतंय तुम्हाला लालवट, हे आहे जास्वंदाची पावडर. जास्वंदाच्या फुलाची पावडर घालते मी 1 चमचा. तर या 3 पावडरी झाल्या आणि सगळ्यात इम्पॉर्टंट जी वस्तू आहे ती मी आता तुम्हाला सांगते. बघा, मेहंदी आपण 2 स्टेपमध्ये लावू शकतो. पहिली स्टेप जी आहे ती मेहंदी लावायची आणि दुसरी स्टेप जी आहे ती इंडिगो पावडर लावायची. पण हे झंझट जे आहे ते आपलं 5 ते 6 दिवस चालतं, त्यामुळे हे झंझट संपवण्यासाठी कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला आपले केस जे आहेत ते काळे करण्यासाठी आपण इथं या मेहंदीमध्येच इंडिगो पावडर मिक्स करतो. इंडिगो पावडर वापरताना चांगल्या कंपनीची वापरा आणि जर इंडिगो पावडर पॉवरवाली नसेल तर मग काही उपयोग नाही. बऱ्याच ताईंचा गैरसमज असतो की इंडिगो पावडर ही केमिकल वगैरे असते का, नाही ताईंनो, नॅचरल इंडिगो पावडर जर तुम्ही घ्याल तर ही मेहंदीसारखीच असते, यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नसतं. तर त्यासाठी सांगते की इंडिगो पावडर घ्यायचे. आता इंडिगो म्हणलं की आपल्याकडे बरेच गैरसमज आहेत, तो गैरसमज दूर करून नॅचरल इंडिगो पावडर तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यामध्ये साधारणतः मी 2 चमचे घातलेले आहेत. बघा, मोठे 2 चमचे यामध्ये मी इंडिगो पावडर वापरत आहे. आणि आता आपल्याला हे गरम जे आपण पाणी बनवून ठेवलेलं आहे चहा पावडरचं ते घालायचं आहे. इथं आता गरम का घालतोय आपण, तर आपल्याला प्रॉपर जर वेळ द्यायचा असेल तर उन्हाळ्यामध्ये वगैरे ठीक होतं, पण थंडीच्या दिवसामध्ये आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला मेहंदी लावणं थोडंसं किचकट वाटतं, कारण की मेहंदी थंड असते, डोक्याला लावलं की मग ते परत सर्दीचा वगैरे त्रास होतो. त्यामुळे इथं आपण कमीत कमी वेळेमध्ये झटपट आपण ही मेहंदीची जी प्रोसेस आहे त्यासाठी करतोय आपण. आणि त्यामुळे आपण काय करतोय बघा, इथं गरम हे पाणी जे आहे ते या मेहंदीमध्ये घालतोय. तर गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे जे बनवलेलं आहे चहा पावडरचं पाणी ते गरमच यूज करायचं आहे. आणि जर तुम्ही हेच उन्हाळ्यामध्ये करत असाल तर तुम्ही प्रॉपर पद्धतीने याला थंड वगैरे करू शकता, पण इथं मी गरम पाणी वापरते. आणि यामुळे होतं काय की मेहंदीला आपल्याला फक्त आणि फक्त 10 मिनिट भिजवायची गरज असते, 10 ते 15 मिनिट, आणि त्यानंतर लगेच तुम्ही ही गरम गरम मेहंदी तुमच्या डोक्यांना लावू शकता. तर बघा, व्यवस्थित मेहंदी भिजवायची आहे प्रॉपर, याला पाणी जे आहे व्यवस्थित घालायचं आहे. जर घट्ट मेहंदी राहिली तर व्यवस्थित भिजत नाही आणि केसांनासुद्धा व्यवस्थित म्हणजे लागत नाही, त्यामुळं व्यवस्थित यामध्ये पाणी जेवढं लागेल तेवढं घालायचं आहे. इथं बघू शकता आता मी थोडं थोडं करून यामध्ये पाणी म्हणजे चहा पावडरचं पाणी वापरत आहे आणि गरम गरमच पाणी वापरायचं आहे, जेणेकरून पटकी झट आपली मेहंदी भिजेल आणि पटकी झट आपल्याला लावायला आपण मोकळे होऊ. म्हणजे 2 दिवस वगैरे भिजत ठेवायची, म्हणजे बघा मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की 24 तास किंवा 12 तास मेहंदी भिजवा वगैरे, पण इथं आपण पावसाळ्यामध्ये लावतोय, तुमच्याकडे सुद्धा पाऊस चालू असेल त्यामुळं हे पावसाळ्यासाठी खास मी सांगेन तुम्हाला, पावसाळ्यासाठी किंवा थंडीच्या दिवसासाठी ही मेहंदीची प्रोसेस तुम्ही नक्की ट्राय करू शकता. असं नाही की मेहंदीने कलर येणार नाही वगैरे, परफेक्ट एक नॅचरल ब्लॅक कलर तुम्हाला मिळून जाईल या मेहंदीमुळे, कारण की यामध्ये आपण लोखंडाची कढई वापरलेली आहे आणि इंडिगो पावडर वापरलेली आहे या सर्व, आणि आवळासुद्धा वापरलेली आहे. आवळासुद्धा काय करते, तुमचे केस जे आहे ते नॅचरल काळे करण्यासाठी मदत करते आणि इंडिगो पावडर तर तुमचे केस जे आहे ते काळे करते. 2 स्टेपमध्ये करण्याऐवजी आपण इथे एकच स्टेप वापरतोय आणि व्हिडिओ जो आहे तो शॉर्टमध्ये बनवण्याचा प्रयत्न करते, तरी पण थोडासा मोठा होतोय, पण काही हरकत नाही. या पद्धतीने तुम्ही मेहंदी लावायला सुरुवात करा. बघा तुमचे केस जे आहेत की पटकी झट नॅचरल काळे होतील. आता बघा इथं सगळ्या वस्तू मिक्स केलेल्या आहेत आणि आता परत एक वस्तू आपल्याला इथं मिक्स करायची आहे. इथं मी हे जे आहे अंड मिक्स करते. तुमच्या घरामध्ये अंड चालत नसेल तर तुम्ही 2 मोठे चमचे दहीचा वापर करू शकता. अंड्यामुळे केसांमध्ये चमक येते आणि केस जे आहे ते सिल्की होतात, तर त्यासाठी अंड नक्की वापरा. एक अंड वापरते, जवारी अंड आहे म्हणून एक वापरते. जर मार्केटचे अंडे तुम्ही वापरत असाल तर तुम्ही 2 अंडे यामध्ये घालू शकता. तर अशा पद्धतीने आपण मेहंदी इथं भिजवतोय. अंड मिक्स करायचं आहे आणि फक्त आणि फक्त हे अंड व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर फक्त आणि फक्त आपल्याला किती वेळ ठेवायचं आहे तर फक्त याला 15 मिनिट ठेवायचं आहे आणि हवेच्या ठिकाणी ठेवायचं नाही आहे, जिथं हवा लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं आहे. आणि 15 मिनिटानंतर लगेच तुम्ही हा जो पॅक आहे मेहंदीचा केसांवरती अप्लाय करू शकता. पण केसांना तेल वगैरे असायला नको आहे, केस शॅम्पू केलेले असायला हवेत आणि व्यवस्थित आता इथं मी 15 मिनिट ठेवून टाकते आणि त्यानंतर लगेच केसांवरती अप्लाय करायचं आहे. अजिबात वेळ लागणार नाही मेहंदी भिजायला. आपण जो वेळ देत होतो 12 तास, 18 तास, 24 तास, तो वेळ इथं आपला कमी होतोय आणि गरम मेहंदी आपण केसांना लावल्यामुळं होतंय काय की आपल्याला सर्दीचा वगैरे सुद्धा त्रास होणार नाही आणि कलर मात्र नक्की मिळणार. असं वाटायला नको की पटकी झट मेहंदी लावल्यामुळं कलर मिळेल की नाही. इंडिगो पावडर आहे, नॅचरल काळा कलर तुम्हाला नक्की मिळेल, तर तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता. आणि अशा पद्धतीनं मेहंदीचा हा पॅक जो आहे तो बनवून घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीनं तुम्ही हे लावून बनवून लावू शकता. तर बघा ही मेहंदी आपली रेडी आहे. 15 मिनिटांमध्ये आपली मेहंदी जी आहे ती रेडी झालेली आहे. आणि आता हा पॅक तुम्ही लावायचा आहे धुतलेल्या केसांवरती आणि 2 तासानंतर लगेच धुवून टाकायचा आहे. 2 तासामध्ये तुम्हाला परफेक्ट कलर येईल आणि हा कलर जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे काळा कलर. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.